दौरा आहे, काय सांगाल?
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब दौरा करत असताना उद्या त्यांच्याकडे थोडा वेळ होता म्हणून त्यांनी जळगावमध्ये ते हॉल्ट घेणार आहेत आणि त्यानिमित्ताने वेळ आहे तर आम्ही एक छोटेखानी मेळावा हा जामनेरमध्ये घेतोय आणि त्यानिमित्ताने जामनेरमधल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत आदरणीय पवार साहेबांची भेट होईल.
महायुतीची बैठक चालू आहे, काय सांगाल?
खाली शेवटी निवडणुका आहेत, निवडणुका असल्यामुळे बैठका हा फार नवीन नाही आहेत. प्रत्येक पक्ष ह्या वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून बैठका घेताच आहेत. नेते सगळे सक्रिय झालेले आहेत. त्यासारखी महायुतीची बैठकीचा मेळावा खाली असावा.
ठीक आहे.
नाराजी बघा, एक घर आहे आणि घरामध्ये एकमेकांच्या बाबतीमध्ये आम्हाला आमच्या भावना व्यक्त करायचा अधिकार आहे. हा आमचा कुटुंबातला प्रश्न आहे आणि नक्कीच आमचे कुटुंब प्रमुख आदरणीय पवार साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, हे त्यांच्या संपर्कात आहेत. नक्कीच योग्य तो मार्ग लवकरच निघेल.